देव आणि सुदामा सांदीपनी ऋषीच्या गुरुकुलामध्ये शाळेत होती. शाळेत असताना ती गुरु आई म्हणे, बाबा आता काय करू बाई, सरपंच नाही, स्वयंपाक कसा करू? चांगलं तज्ञ माणसं असले ते काय करतात, न सांगता काम करतात. आणि अक्कलपट्टीवाले जर हाकून दिले ते इकून तोंड घालून तिकडे बसतील, पण काम काही
करायचं.
हे अक्कलपट्टी म्हणतात त्याला. ते देवानं ऐकल्यावर देवाने कुरड घेतली, मोर गेले. सुदामाला म्हणजे आई कोण दोऱ्या आण. म्हणून सुदामा द्वारे आणायला गेला. आई द्वाऱ्या द्या म्हणे, देव गेले, आता आम्ही सरपंच घेऊन येतो. आईला वाटलं आता बराच टाइम झाला, पोराला भुका लागतील. कनवाड्याची जात फार आनंदात असते, सगळ्या जीवाला मानीन तोच खरा, स्वतःला मानीन याचा काय उपयोग. माणूस म्हणतो जीवाना जीव ओळखा. म्हणून ती म्हणते, बाबा आता दिवस फार येईल, तुम्हाला भुका लागतील, ही की नाही 3 मुठी हरभरे घ्या. 3 मुठी हरभरे खिशात टाकले, लागले वाटायला, लागले खायला. खाता खाता तिन्ही मुठी
खाऊन घेतल्या,
एकल्याच खाऊन घेतल्या. गेले देवापाशी, दोऱ्या दिल्या भोज भाऊ. आता ती देव येते का पांड्यागडी होती काय? कारण सुदामा, आईने 3 मुठे हरभरे दिले, तुझा भाग खायचा होता, माझा भाग तर ठेवायचा होता का? तो माझा चपात केला मी म्हणतो मलाही भूक लागली, जाय तू दरिद्री होशी. सांगायचे हरभरे खाल्ल्यानं तो काही श्रीमंत झाला का? बरगड्यांना बरगड्या उघड्या पडल्या. एक केला, एवढी चुकी केली पण देवाला सोडलं नाही. खायला अन्न नाही, बरगड्या बरगड्या उघड्या पडल्यात, कपड्या अन्नाचा पत्ता नाही. आणि तो का लठ्ठ झाला का? पोट भरलं का त्याच? अरे समजा ना का बाबा हो आपल्याला गरीब. सांगा त्यांना मुठभर हरभरे खाल्ले 1.5 मुठी, तर त्याच्या बरगड्यांना बरगड्या उघड्या पडल्या. शेवटला बायकोनी सांगितलं की अहो आपल्याला खायला नाही, तुमच्या शाळेतला सोबती त्याच्याकडे तरी जा काही मदत मागायला. म्हणून ती गेली कृष्ण परमात्मा म्हणजे जाऊ का समापी काय, म्हणून तिना शेजारणीपासून 3 मुठी पोळी आणली, त्या फाटक्या गठुड्यात बांधून दिली. आता तिथे कोण जाऊन देते अशा भिकाऱ्या माणसाला?
हा, आणि ते सांगतात, एका माणसाला हाका मारली, म्हणे "ए बाबा," म्हणे काय, आणि देवाला म्हणा तुझा शाळेतला सोबती म्हणा, एवढंच सांगते. म्हणजे देवा तुमचा शाळेतला कोणी सोबती का? तो दारी आला, पळत आले देऊन आल्हाद उचलून नेऊन पलंगावर बसवला आणि हात जोडून उभे राहिले. दादा वहिनीने काय दिलं मला प्रसाद? त्या सगळ्या सगळ्या अष्ट नायका डागल्या. म्हणजे यांना का तेवढा प्रसाद खाल्लं, तिन्ही लोकांचं राज्य दिले आला. घेतलं का थोडी तुमची वहिनी आणि आमची नाही का? त्याला एकच घास द्यायला कोणाला तर सोन्याची सुदामपुरी करून दिली. तीन मुठी खाल्ल्या, तीन मुठी दिल्या. असं कोणाचं आणलं ते ठेवू नका. ए बाबा हो, ए बाया हो, ठेवू नका कोणाचं, ठेवू नका.